मुर्दाबाद!
25 जुलै 2025 रोजी दुपारी 3 वाजेच्या कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या उत्तर महाराष्ट्र दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर शिरपूर शहरात बुधवारी दुपारी जोरदार आंदोलन उफाळून आले. प्रहार जनशक्ती पक्ष, उबाठा गट, भारतीय कम्युनिस्ट पक्ष व इतर विविध संघटनांच्या कार्यकर्त्यांनी कोकाटे यांच्या विरोधात घोषणाबाजी करत रस्त्यात रस्ता रोको आंदोलन केलंय. महिलांच्या सक्रिय सहभागामुळे या आंदोलनाची तीव्रता वाढली. राज्याचे कृषी मंत्री कोकाटे शिंदखेडा तालुक्यातील बाभळे येथील एका खाजगी कार्यक्रमातून थेट शिरपूरमध्ये दाखल झालेत. त्यानंतर त्यांनी येथील भाजप आमदार अमरीशभाई पटेल यांची भेट घेतली. शिरपूर फाट्यावरून नंदुरबारकडे रवाना होण्याच्या तयारीत असताना आंदोलकांनी रस्त्यावर उभे राहत त्यांचा विरोध दर्शविला. आंदोलनाची माहिती मिळताच शहर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आंदोलकांना ताब्यात घेतलंय. यावेळी जोरदार घोषणाबाजीसह काही काळ तणाव निर्माण झाला होता, परंतु पोलिसांच्या तात्काळ कार्यवाहीमुळे परिस्थिती नियंत्रणात आणण्यात आली. यानंतर माणिकराव कोकाटे नंदुरबारकडे रवाना झालेत. या आंदोलनात प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष ईश्वर बोरसे, उबाठा गटाचे धुळे जिल्हा उपाध्यक्ष भारत राजपूत, कम्युनिस्ट पक्षाचे नेते हिरालाल परदेशी, सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर सरोज पाटील आणि इतर अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. Majha Khandesh News bureau, Shirpur.